कोल्हापूर सांगलीला पाऊस झोडपणार, पुढील 48 तास अंत्यत महत्त्वाचे, IMD कडून धोक्याची घंटा. राज्यातील विविध भागात पावसाचा जोर कायम असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अनेक भागात नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धरणांच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ झालेली आहे. दरम्यान कोल्हापुरात आज आणि सातारा जिल्ह्यासाठी शनिवार रविवार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. त्यामुळे सांगलीसाठी पुढील 48 तास महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झालेली आहे. कृष्णा वारणा नद्यांचा संगम असणाऱ्या हरिपूर येथे नद्या पात्राबाहेर पडल्या आहेत. दुसरीकडे कोयना आणि चांदोली धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढत आहे. त्यामुळे सातत्यानं धरणातून नदीपात्रात विसर्ग वाढवला जात आहे आणि त्यामुळे SANGLI जिल्ह्यासाठी पुढील 48 तास अतिशय महत्त्वाचे आहे. सांगलीत सध्या कृष्णा नदीची पाणीपातळी 40 फूट आहे. कोयनेतून दुपारी 10,000 क्युसेकचा विसर्ग वाढवल्याने आणि पावसाच्या इशाऱ्याने सांगलीत पाणीपातळी सकाळी 41 ते 42 फूट जाऊ शकते. हवामान खात्याने कोल्हापुरात आज आणि सातारा जिल्ह्यासाठी शनिवार रविवार पावसाचा रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे सांगलीच्या पुराबाबत पुढील 48 तास महत्त्वाचे असणार आहेत. जर कोयना धरण क्षेत्रात पाऊस मुसळधार झाला तर धरणातील विसर्ग वाढवला जाऊ शकतो. त्यामुळे 40 फुटांवर असणारी कृष्णा नदीची पातळी धोकादायक पातळीकडे जाऊ शकते. यामुळे काही दिवस सांगलीसाठी महत्त्वाचे असणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.